नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आपल्या आजूबाजूला हव्यासापोटी आणि लालचीपोटी विविध प्रकारच्या घटना घडत असतात. तशीच एक घटना समोर आलेली आहे. अंगावरील सोन्याच्या लोभाने गड्यानेच मालकाचा खून केला आहे आणि मृतदेहाचे तुकडे केले आहे. तर नेमकं ही घटना कुठे घडली, कशी घडली हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. अंगावरील सोने चोरीसाठी शेतातील गड्यानेच मालकाचा खून करून त्याच्या मृतदेहाचे तुकडे करून ते पुरून ठेवून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मोहोळ पोलिसांनी एकास अटक केली आहे. कृष्णा नारायण चामे, वय बावन्न, राहणार काळेवाडी, पुणे, हल्ली मुक्काम यल्लमवाडी, तालुका मोहोळ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील संशयित सचिन भागवतगिरी, वय पंचवीस, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव, सध्या राहणार चामे वस्ती, यल्लमवाडी. हा मृत कृष्णा चामे यांच्या शेतात शेतगडी म्हणून काम करीत होता. मालकाच्या अंगावर असलेल्या सोन्याचा त्याला लोभ सुटला. दरम्यान चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मृत कृष्णा चामे यांना यल्लमवाडी येथून अज्ञात व्यक्तीने त्यांच्या अंगावरील सोने चोरण्यासाठी मोटारसायकलवरून त्यांचे अपहरण केले. दरम्यान मृत कृष्णा चामे यांचा मुलगा विश्वजित चामे याने वडील बेपत्ता झाल्याची फिर्याद मोहोळ पोलिसात दिली होती. तेव्हापासून पोलीस संशयिताच्या मागावर होते. दरम्यान पोलिसांनी संशयावरून चामे यांच्या शेतगडी सचिन गिरी, वय पंचवीस यास अटक केली व बोलते केले. बोलते केले असता त्याने सोन्याच्या दागिने चोरण्यासाठी कृष्णा चामे यांच्या डोक्यात हातोडा मारून त्यांचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांच्या मृतदेहाचे चाकूने तुकडे केले. तसेच कृष्णा चामे व स्वतःच्या अंगावरील कपडे जाळून टाकले. दरम्यान घटनास्थळाला अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अक्कलकोट उपविभागीय पोलीस अधिकारी यामावार, पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस उपनिरीक्षक कर्णेवाड यांना भेटी देऊन पुढील शासकीय प्रक्रिया पार पडली. या प्रकरणी विश्वजित कृष्णा चामे, राहणार यल्लमवाडी यांनी मोहोळ पोलिसात फिर्याद दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कर्णेवाड करीत आहे. तर अशा प्रकारची निर्घृण हत्या फक्त सोन्याच्या मोहासाठी झालेली आहे. तरीही हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.